ही गोष्ट आहे एका आंब्याच्या झाडाची आणि त्याच्या एका मित्राची. त्यांच्यात खूप घनिष्ठ मैत्री असते. खूप मोठं आणि खूप जुनं आंब्याचं झाड असतं. या आंब्याच्या झाडाच्या अवतीभोवतीचे वातावरण एकदम शांत आणि खूप प्रसन्न होते. या झाडावर विविध प्रकारचे पक्षी आश्रय घेण्यासाठी यायचे. ते पक्षी आंब्याचे गोड रस पिण्यासाठीही यायचे. ते झाड म्हणजे पक्ष्यांचं आश्रयस्थान होतं. एकदा एका मुलाचा बॉल खेळता खेळता त्या आंब्याच्या झाडापाशी आला. मग तो गोड गोंडस मुलगाही त्या बॉलच्या मागे मागे आला. तो मुलगा बॉल इकडे तिकडे शोधू लागला. खूप वेळ शोधूनही बॉल काही सापडेना. त्या गोड मुलाची ही सर्व गंमत ते आंब्याचं झाड पाहत होतं
अरे, माझा बॉल कुठे गेला? आता तर इथंच होता. कुठे गेला असेल हा बॉल?
आणि तो मनातल्या मनात हसू लागला.
मीच या छोट्या मुलाला बॉल शोधून देऊ का?
मग लगेच तो बॉल मुलाच्या समोर येऊन पडतो.
अरे, हा बॉल इथे कसा आला?
त्या मुलाला खूप आश्चर्य वाटते. मुलगा हसायला लागतो. मग झाड हळूच एक आंबा त्याच्या गोड मित्राला देतो. मुलगा आंबा खाऊन भारीच खुश होतो. मग मुलामध्ये आणि आंब्याच्या झाडामध्ये खूप छान मैत्री होते. मग रोज न चुकता तो मुलगा शाळा सुटल्यावर त्या आंब्याच्या झाडाबरोबर खेळायला यायचा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या आंब्याच्या झाडाबरोबर खेळायचा, त्याच्याशी बोलायचा, खूप साऱ्या गप्पा मारायचा, या फांदीवरून त्या फांदीवर उड्या मारायचा आणि गोड रसाळ आंबे खायचा. त्या मुलाला पक्ष्यांची किलबिलाट ऐकायला खूप आवडायचे. हे सर्व बघून झाडालाही खूप आनंद व्हायचा. आपल्याला एक खरा मित्र भेटला याचा आनंद झाडालाही खूप झाला होता. खूप खेळून दमल्यावर तो तिथेच झोपायचा. हे सर्व खूप दिवस चाललं होतं. त्या लहान मुलाच्या सहवासात झाडालाही खूप आनंद व्हायचा. त्या झाडाला त्याच्या या छोट्याशा मित्राचा लळा लागला होता. जणू या झाडाला त्याची सवयच झाली होती. आणि तो छोटा मुलगाही या झाडाबरोबर खूप आनंदी राहायचा. खूप खेळायचा, मजा करायचा आणि मग घरी जायचा. असेच काही वर्ष गेले. तो मुलगा त्या झाडापाशी यायचा बंद झाला. त्या झाडाला त्याच्या या छोट्याशा मित्राची खूप आठवण यायची. ते झाड त्या मित्राची रोज वाट बघायचा आणि त्याचा हा मित्र नाही आल्यावर झाड उदास व्हायचा. एक दिवस अचानक तो मुलगा झाडाकडे येत होता. मुलगा थोडा मोठा झाला होता, पण झाडाने त्याला ओळखले. इतक्या वर्षांनी आपला मित्र आपल्याला भेटायला आला याचा आनंद त्या झाडाला खूप झाला होता.
अरे, कोण आले? बघा बघा, माझा मित्र आलाय. अरे मित्रा, इतक्या वर्षांनी तुला माझी आठवण आली. कसा आहेस तू? ये, माझ्या फांद्यावर चढ, खेळ माझ्याशी.
नाही नाही, मी आता तुझ्यासोबत नाही खेळणार. मी आता मोठा झालोय, मला खेळणी हवीत. मला खेळण्यांसोबत खेळायची इच्छा आहे. माझ्याकडे पैसेच नाही, मी आता काय करू?
अरे माझ्या मित्रा, मी तुला पैसे तर नाही देऊ शकत, पण हा एक काम करू शकतो. तू माझे सगळे आंबे तोडून बाजारात विक्रीसाठी घेऊन जा. त्यामध्ये तुला खूप पैसे मिळू शकतील. त्या पैशातून तू तुझी खेळणी घेऊ शकतोस.
हो, ही चांगलीच कल्पना आहे. मी असंच करतो.
या कल्पनेने मुलगा खूप खुश होतो. तो मुलगा सर्व आंबे तोडू लागतो आणि ती सर्व आंबे गोळा करून तो घेऊन जातो. त्या मुलाला आनंदी पाहून झाडही आनंदी होतो. असेच परत खूप दिवस उलटून गेले. तो मुलगा आलाच नाही. झाड त्या मुलाची रोज वाट बघायचा आणि दुःखी व्हायचा. एक दिवस तो मुलगा परत झाडाकडे आला, पण तोच मुलगा आता मोठा झाला होता, एक माणूस बनला होता. त्याच्या मित्राला येताना पाहताच झाड खूप आनंदी झाला. झाड म्हणाले,
ये मित्रा ये, खूप दिवसांनी आलास. माझ्या फांद्यावर चढ, खेळ, बोल माझ्याशी.
तो माणूस म्हणाला,
आता मला तुझ्याशी बोलायला आणि तुझ्याबरोबर खेळायला वेळच नाही. आता माझं लग्न झालंय, मला दोन मुलं आहेत, मला त्यांच्यासाठी काहीतरी करायला हवं. मला घर नाही, मला घर मिळवून देण्यासाठी तू माझी मदत करशील का?
झाड म्हणाले,
अरे मित्रा, मी तुला घर देऊ शकत असतो तर मला खूप आनंद झाला असता. मी तुला घर नाही देऊ शकत, पण हा मी एक काम करू शकतो. माझ्या या फांद्या आहेत ना, त्या तोडून घे आणि त्यांना तू तुझं घर बनव. हो, त्यानं माझं घर बनेल हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. आत्ताच तुझ्या सगळ्या ह्या फांद्या मी कापून घेऊन जातो.
हे ऐकून तो माणूस खूपच खुश होतो आणि मागचा पुढचा काहीही विचार न करता त्या झाडाच्या सर्व फांद्या तो तोडू लागतो. झाड त्याच्या मित्राला आनंदी बघून तोही खुश होतो. त्याच्या मनात दुःख असतं पण चेहऱ्यावर हसू असतं. बिचारे झाड, त्याला आता एकही फांदी नसते, फक्त खोड शिल्लक राहिलेलं असतं. खूप दिवस झाले झाड उदास होऊन आपल्या मित्राची पुन्हा वाट बघू लागतं. त्या झाडाला कुठेतरी आशा असते की पुन्हा आपला मित्र येईल, आपल्याबरोबर खेळेल, आपल्याशी बोलेल. खूप वर्ष लोटून गेल्यावर एक दिवस तो मित्र पुन्हा येतो. आता तो साठ वर्षाचा म्हातारा असतो. तो झाडाजवळ येताच झाडाने त्याला लगेच ओळखले.
ये मित्रा ये, इतक्या दिवसांनी तुला पाहून मला खूप आनंद झाला. कसा आहेस तू? तुझ्या घरातले सगळे कसे आहेत? तुझ्या घरातल्याविषयी मला सांग. मी खूप दुःखी आहे मित्रा. मला घरातल्यांनी मला सोडून दिलं आहे. यासाठी मला पूर्ण देशभर फिरायचं आहे, पण प्रवासासाठी माझ्याकडे पैसेच नाहीत. मी काय करू? तू काही मदत करशील का मला?
झाड म्हणाले,
माझ्याकडे पैसे असते तर मी नक्कीच तुला दिले असते, पण मी तुला पैसे नाही देऊ शकत. आज माझ्याकडे फक्त एक खोड शिल्लक आहे. तो माझे हे खोड कापून त्याने नाव बनव. त्याने तुझी देशयात्रा ही सफल होईल आणि तू आयुष्यात सुखी राहशील. तुझं बरोबर आहे, मी असंच करतो.
झाडाचं हे बोलणं ऐकून तो माणूस खुश झाला आणि झाडाचं राहिलेलं खोडही कापायला लागला. झाडाचं हे राहिलेलं खोडही कापून त्याने त्याची नाव बनवली आणि तो जलयात्रेला निघून गेला. आपल्या मित्राला आनंदी झालेला पाहून झाडही आनंदी झाला. झाडाची फळं गेली, फांद्या गेल्या, खोड गेलं, आता फक्त मुळं शिल्लक होती. आणखी काही वर्षांनी तो माणूस त्या झाडाकडे पुन्हा येतो. तो हळूहळू काठी टेकत झाडाकडे येत असतो. आता तो ऐंशी वर्षाचा म्हातारा असतो. झाड आता दुःखी आणि निराश होऊन त्याला म्हणतो,
माफ कर मित्रा, आता तुला देण्यासाठी माझ्याकडे काहीच शिल्लक राहिलेलं नाही. काही हरकत नाही मित्रा, आता तर मी तुला खाण्यासाठी आंबे पण नाही देऊ शकत मित्रा. आता मी खूप म्हातारा झालो आहे. आता मी तर आंबे पण नाही खाऊ शकत मित्रा. आंबे खाण्यासाठी माझ्या तोंडात एक दातही नाही राहिला.
झाड म्हणतो.
माझ्या त्या मोठ्या त्या फांद्याही नाही राहिल्या ज्यावर तू खेळशील, बागडशील. काही हरकत नाही मित्रा, माझं आता खूप वय झालं आहे, त्यामुळे मी आता त्यावर चढूही नाही शकणार. आता माझ्याकडे तुला देण्यासाठी काहीच बाकी राहिलेलं नाही. आता या फक्त निरुपयोगी मुळं शिल्लक आहेत. आता मला या सर्वांची गरजच नाहीये. मी खूप थकलोय आता. बस, आता थोडासा आराम करायचा आहे मला. <laughs> आराम करण्यासाठी या जुन्या झाडाची मुळं तर फारच उपयोगी आहेत. हो हो मित्रा, तू इथे बसून आता आराम करू शकतोस.
मग तो माणूस हळूहळू पुढे जाऊन झाडाच्या मुळाशी बसतो. दोघांच्याही डोळ्यात पाणी असतं, पण तोंडावर हसू आणि समाधान असतं. झाड रडत रडतच म्हणत होतं,
मित्रा, मला आजही तो दिवस आठवतोय जेव्हा तू पहिल्यांदा मला भेटला होतास.
झाड हा खरंच झाड हा आपला खरा मित्र असतो. तो आपल्या आई वडिलांसारखा असतो, पण आपण मात्र त्याच्याशी चांगले नाही वागत. आपण जेव्हा लहान असतो तेव्हा आपल्याला आपले आई वडील खूप हवे हवेसे वाटतात. आपल्या आईवडिलांनी आपल्याबरोबर खेळावं आणि आपण मोठे झाल्यावर आपण आपल्या आईवडिलांना सोडून देतो.
त्याचप्रमाणे झाडही असतं. झाड आपल्याला फुलं, फळं, ऑक्सिजन सर्व काही देतात. पण जेव्हा आपल्याला झाडाचा उपयोग होत नाही तेव्हा ते झाड आपण तोडून टाकतो. म्हणून मित्रांनो, आपण स्वार्थी बनून दुसऱ्यांना दुःख देऊ नये, मग ते झाड असो किंवा आणखीन कोणी. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जरूर शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.